आपली निशाणी, आपली निशाणी.
महाविकास आघाडीचा लाल बावटे की, लाल झेंडे की.
युवकांचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला अनेक संघर्षामध्ये पाहायला मिळालेले आहेत. आज अनेक वर्षांची निवडणूक प्रलंबित असताना आज आपण शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देत आहात. एक मोठा मताधिक्य आपल्या मतदारसंघामध्ये आहे. कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार?
नमस्कार सर्वांना. अ, आज जिल्हा जिल्हा परिषद वावेघर आणि वावेघर वावेघर हे जिल्हा परिषदेमध्ये वावेघर गावामध्ये सर्वात जास्त मतदान आहे आणि त्या वावेघर अ, वसाहतीमध्ये जे झोपडपट्टी बोलतात वसाहतीमध्ये संत सेवालाल नगर वावेघर याच्यामध्ये मोठ्या संख्येचं मतदान आहे आणि त्या मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांनी जे काम करायला पाहिजे होतं, आज बाजूला बीपीसीएल कंपनी आहे, त्या बीपीसीएल मध्ये मोठ्या संख्येने भरती झाले, पण त्या लोकप्रतिनिधी जे आज उमेदवार आहेत विरोधातले त्याही काय केलंय, फक्त तिथे कमिशन खाण्याचं काम आणि अं, लोकांना नोकरी नाही, काही नाही, फक्त बाहेरच्या लोकांना आणायचे, नोकरीला पैसे घेऊन नोकरीला लावायचे. आणि आज आज कालपासूनची अशी चर्चा आहे की माथाडी कामगार जी युनियन आहेत, माथाडी कामगारांचे पण बॅचेस घेऊन पंधरा पंधरा वीस वीस लाखाला आज बॅचेस विकले विकले गेले बाहेरच्या लोकांना. आणि लोकांना तर फसवलेच फसवले, परंतु प्रशासनाला पण फसवले. आज बीपीसीएल कंपनीची रॉयल्टी आज बावन्न पंचावन्न लाखाची रॉयल्टी घेऊन फक्त चाळीस लाखाची रॉयल्टी भरलेली आहे. तहसीलदारात आपण चौकशी केली तर चाळीस लाखाची रॉयल्टी भरून बाकीचे पैसे हे खाल्लेले आहेत. यांच्या विरोधात आम्हाला लढायचं आहे आणि लो- वावेघर गावात आणि वावेघर वसाहतीमध्ये लोकांना नोकरीसाठी कशी संधी मिळेल याचा आम्ही पुढे निवडून आल्यानंतर नक्कीच अ, तो प्रश्न सोडवणार. आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सौ अस्मिता शिवाजी माळी अ, यांची निशाणी आहे मशाल आणि पंचायत समितीचे उमेदवार श्री मयूर सुरेश ठाकूर यांची निशाणी आहे खटारा. या दोन्ही चिन्हाचे बटन दाबून सर्वांनी भरपूर मतांनी विजयी करा. आम्ही नक्कीच तुमचे प्रश्न सोडू, दिवस रात्र मेहनत करू आणि शंभर टक्के सर्वांचे प्रश्न सॉल्व्ह करू, सगळ्यांना न्याय मिळवण्याचं काम करू.
सगळ्यांना प्रथमतः आम्ही आभारी आहे सगळ्यांचा की आज या टाकेदेवीच्या चरणी नतमस्तक होताना आज या प्रचाराचा शुभारंभ करत असताना आपण सर्व मंडळी इथे आलात. प्रथमतः मी आपला खूप आभारी आहे, बहुसंख्येने आलात. आणि आजपर्यंत आपण जर बघितलं तर आता जर सांगितल्याप्रमाणे हा वावेघर जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो पूर्वी गुळसुंदा या नावाने ओळखला जात होता. तो पूर्वीपासूनच महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे, यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि हे असताना आज एक अस्मिता शिवाजी माळी या उमेदवार आहेत जिल्हा परिषदेसाठी. पंचायत समितीसाठी सुरेश मयूर ठाकूर आहेत आणि पलीकडच्या भागात मयूर सुरेश ठाकूर आपल्या पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत आणि पोंजे पंचायत समितीसाठी जनाबाई वसंतजी काटावले यांच्या मिसेस आपणा समोर येत आहेत. आज मी सर्वांच्या वतीने आपणाला इथं आश्वासित करू इच्छितो की जी काही आम्ही निवडून आल्यानंतर आपण निवडून येणारच आहोत यात दुमत असण्याचं कारण नाही. कारण हा जो भव्य जनसागर बघितल्यानंतर विरोधकांच्या पायखालची वाळू घसरल्याशिवाय राहणार नाही. कारण विकासाच्या किती भूलथापा मारल्या आणि किती पैशाचा बाजार मांडला तरी सर्वसामान्य जनता ही चांगलं काय आणि वाईट काय यात आता त्यांना काय कळत नाही. इतपत काय आता ती अशिक्षित अडाणी राहिलेली नाही. त्याच्यामुळे मला एक विश्वास आहे की आज जो आपण इथे जमलेलो आहोत टाकेदेवीच्या चरणी आणि आज नक्कीच कौल आपल्याला मिळालेला आहे की विजयापासून आपण दूर नाही.